नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण प्रवासामध्ये आठ दिवस टिकणारी खुसखुशीत, पौष्टिक व काटापर्यंत सारण गेलेली गूळ शेंगदाण्याची shengpoli तयार करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. shengpoli करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला कणिक मळून घ्यावी लागणार आहे. त्यासाठी इथे एका भांड्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे, ते घालून घेऊया. त्यामध्ये चवीपुरतं मीठ, एक चमचा साजूक तूप. तूप पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे. साजूक तुपामुळे shengpoli एकदम खुसखुशीत अशी तयार होते. तूप पिठाला चांगलं चोळून झाल्यानंतर त्यामध्ये थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून सैलसर असा कणकेचा गोळा मळून घेऊया. इथे तुम्ही पाण्याऐवजी दुधाचा वापर केला तरीही चालू शकते. तर अशा प्रकारे इथे आपण कणिक मळून घेतलेली आहे. ही कणिक दहा ते पंधरा मिनिटांसाठी भिजत ठेवून द्यायची आहे. कणिक भिजत आहे तोपर्यंत सारण तयार करायला घेऊया. सारणासाठी इथे एक वाटी शेंगदाणे खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. हे शेंगदाणे एकदम लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे एकदम खरपूस असे भाजले गेले तरच shengpoli एकदम छान लागते. इथे हे शेंगदाणे सालीसकटच मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. सालीसकट शेंगदाणे बारीक केल्यामुळे शेंगपोळीचा रंग जरा काळसर असा दिसतो, परंतु सालीसकट शेंगदाणे वापरले तर ते जास्त पौष्टिक असतात. तर हे शेंगदाणे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. ज्या वाटीने इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे त्याच वाटीने इथे पाऊण वाटी बारीक चिरून घेतलेला सेंद्रिय गूळ घालून घेऊया. ह्या गुळाचा कलरही थोडासा काळपट असल्यामुळे शेंगसोय शेंगपोळीला थोडासा काळपटपणा येईल, परंतु हा गुळही आरोग्याच्या दृष्टीने पौष्टिक असतो, त्यामुळे मी इथे सेंद्रिय गुळच वापरलेला आहे. तर अशा प्रकारे इथे शेंगदाणे व गूळ मिक्सरमधून बारीक असे वाटून घेतलेले आहेत. तर इथे हे गूळ व शेंगदाण्याचं सारण एकदम भरभरीत झालेलं नाही, तसेच एकदम चिकटही झालेलं नाही. आपल्याला जसं सारण पोळीमध्ये भरण्यासाठी हवं आहे अगदी तसंच झालेलं आहे. हे सारण पोळीमध्ये एकदम दाबून दाबून गोळा करून घ्यायचा नाही, तर याचा एकदम हलक्या हाताने गोळा करायचा आहे, नाहीतर पोळी लाटल्यानंतर एकीकडे सारण व एकीकडे कणकेचा नुसताच गोळा तयार होईल. पोळ्या करण्याच्या अगोदर परत एकदा या कणकेला एक चमचा तूप लावून कणिक चांगली मऊसूत अशी मळून घेऊया. या कणकेतील छोट्या आकाराचा गोळा तोडून हा गोळा पिठामध्ये बुडवून त्याला खोलगट असा आकार देऊन घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण पुरणपोळीमध्ये सारण भरतो त्याप्रमाणे इथे या गोळ्यामध्ये सारण भरून घेऊया. सारण एकदम गच्च असं न भरता हलक्या हाताने भरून घ्यायचं आहे व एक्स्ट्राची कणिक काढायची आहे. या गोळ्याची पोळी थोड्या थोड्या पिठाचा वापर करून हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे. ही पोळी तुम्हाला आवडेल अशी जाड व पातळ तुम्ही ते करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे इथे पातळ अशी पोळी लाटून तयार झालेली आहे. या पोळीला एकदम गोल असा आकार देण्यासाठी व एक्स्ट्राची कणिक काढून टाकण्यासाठी अशा प्रकारच्या डब्याच्या साहाय्याने पोळी कट करून घेऊया. पोळी भाजण्यासाठी गॅसवरती एक तवा गरम करत ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झाल्यानंतर त्यावरती थोडंसं तूप सोडून घेऊया. तूप सोडल्यानंतर ही पोळी टाकून घेऊया व दोन्ही बाजूने पोळीला तूप लावून घेऊया. इथे तुम्ही तुपाऐवजी तेलाचा वापर केला तरीही चालू शकते, परंतु तूप वापरल्यामुळे shengpoli खायला खूप छान लागते. ही पोळी मीडियम फ्लेमवरती भाजून घेतलेली आहे. पोळीला छान असा दोन्ही बाजूने गोल्डन रंग आल्यानंतर तव्यामधून काढून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपल्या चार ते पाच शेंगपोळ्या तयार झालेल्या आहेत व तुम्ही ते पाहू शकता एकदम खुसखुशीत अशा आपल्या शेंगपोळ्या झालेल्या आहेत. तसेच सारण एकदम काटापर्यंत गेलेलं आहे. रक्तवाढीसाठी गूळ व शेंगदाणे खाणे फायद्याचे असते, परंतु तेच ते शेंगदाण्याचे लाडू किंवा शेंगदाण्याची चिक्की खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारची shengpoli खायला काहीच हरकत नाही. लहान मुलांच्या डब्यालाही तुम्ही अशा प्रकारची shengpoli आठवड्यातून एकदा देऊ शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा.